नमस्कार. एक लोकप्रिय अभिनेता दीपक तिजोरी यांनी अनेक बॉलिवूड चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. तसेच त्यांची फिल्मी कारकीर्दही काही खास राहिलेली नाही. तसेच वैयक्तिक आयुष्यही फारसे चांगले राहिले नाही. त्यांचं लग्न झालं होतं, पण त्या लग्नात त्यांची फसवणूक झाली होती. त्यांनी शिवानी तोमर नावाच्या फॅशन डिझायनरशी लग्न केलं होतं. या लग्नापासून त्यांना समारा तिजोरी ही मुलगी आहे. दोन हजार सतरामध्ये दीपक यांना पत्नीचे योग शिक्षकाशी प्रेमसंबंध असल्याचा संशय आला होता. त्यानंतर पत्नीने त्यांना घरातून हाकलून दिलं होतं. दीपक यांना तिच्यावर कारवाई करायची होती, त्यामुळे ते वकिलाकडे गेले. यानंतर त्यांना जी माहिती मिळाली ते ऐकून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. दीपक जिला त्यांची पत्नी मानत होते, खरं तर ती त्यांची बायको नव्हती. तिचं आधीच लग्न झालं होतं. शिवानी पहिल्या पतीला घटस्फोट न देता दीपक यांच्याशी लग्न केलं आणि बरीच वर्ष त्यांच्यासोबत राहिली. दीपक तिजोरी आता चित्रपटसृष्टीत सक्रिय नाहीत, मात्र यापूर्वी त्यांनी पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये अभिनय केलेला आहे. त्यांची व आमिर खान या दोघांची चांगली मैत्री आहे. दोघांनी जो जीता वो सिकंदर आणि गुलाम यासारख्या सिनेमात एकत्र काम केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.